नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना याविषयी नवीन अपडेट माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या दोन्ही योजनेसाठी जे उमेदवार पात्र लाभार्थी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, दिव्यांग योजना, संजय गांधी योजना यांचे पेन्शन वाढीसाठी आंदोलन चालू आहे. संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजना यांचे पेन्शन हे 6000 रुपये झालेच पाहिजे. काही दिवसापूर्वी मुंबई येथे आमदार बच्चू कडू साहेब यांनी 6000 रुपये पेन्शन वाढीसाठी आंदोलन केले. आमदार अब्दुल सत्तार यांनी पेन्शन वाढविण्याविषयी चार दिवसात निर्णय घेणार असल्याचे त्यावेळी सांगितले होते, परंतु अजूनपर्यंत पेन्शनमध्ये वाढ झाली नाही. तर मित्रांनो, अजून 13 प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन झाले, परंतु या आंदोलनात कोणत्याही मागण्या मान्य न झाल्यामुळे आता हे आंदोलन बारामतीला होणार आहे. तर मित्रांनो, हे आंदोलन बारामतीला 5 ऑक्टोबरला होणार आहे. या आंदोलनाविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहा मित्रांनो, या आंदोलनाविषयी महत्त्वाची अपडेट माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहे ते आपण आता पाहणार आहोत. त्याकरता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, चलो बारामती, चलो बारामती. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बारामती येथील सुयोग सोसायटी घरासमोर लक्षवेधी आंदोलन. तर मित्रांनो, आपण येथे पाहू शकता, शनिवार दिनांक 5/10/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता या आंदोलनाला सुरुवात होणार आहे आणि आंदोलनाचे स्थळ आहे सुयोग सोसायटी बारामती हे आहे. दिव्यांग निराधारांना 6000 रुपये पेन्शन वाढ होण्यासाठी व विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी हे आंदोलन होणार आहे. तर मित्रांनो, या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहे? पहिली मागणी, दिव्यांगांना प्रति महिना 6000 रुपये पेन्शन द्या. भूमिहीन बेघर दिव्यांग व्यक्तींना घरासाठी 1 गुंठे जागा द्या. तिसरी मागणी, राजकीय आरक्षण ग्रामपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिका यामध्ये द्या.
चौथी मागणी, सरकारी अनुदानावर पुणे जिल्ह्यात चालू असलेल्या दिव्यांग शाळा कार्यशाळामध्ये सेवावृत्ती व इतर कारणांमुळे रिक्त झालेल्या जागेवर दिव्यांग व्यक्तींची पदभरती करण्यात यावी. MIDCमध्ये दिव्यांगांना 4% रोजगार उपलब्ध करून द्या. सहावी मागणी, ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाळे किंवा स्टॉल उपलब्ध करून द्या. औंध जिल्हा रुग्णालय येथे 5% दिव्यांग निधीमधून जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र इमारतींचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता तसेच संबंधित बांधकाम अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आठवी मागणी, महाराष्ट्र राज्य दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय पुणे येथे असलेल्या कार्यालयाची इमारत मोठ्या प्रशस्त जागेत करण्यात यावी. तर मित्रांनो, या सर्व प्रमुख मागण्यांसाठी पूर्ततेसाठी हे आंदोलन ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार योजनेसाठी कोण पात्र लाभार्थी ठरणार आहेत? योजनेचे लाभार्थी निराधार विधवा, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, अनाथ, परित्यक्त्या, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नी, 35 वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक या सर्व प्रकारच्या महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. तर मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम व अटी पूर्ण कराव्या लागणार आहे. ते पहा कोणत्या. संजय गांधी निराधार योजना कागदपत्रे, विहित नमुन्यात अर्ज, वयाचा दाखला, किमान 18 ते 65 वर्ष वय असणे आवश्यक आहे. 15 वर्ष महाराष्ट्र राज्यात रहिवासी असणे आवश्यक आहे. याशिवाय रहिवासी दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. विधवा महिलांसाठी पतीचा मृत्यू दाखला लागणार आहे. दिव्यांगांकरिता जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या दिव्यांगत्वाचा 40% दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे. दुर्धर आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांगासाठी कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा 50,000, इतर सर्व लाभार्थ्यांकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा 21,000 रुपये. निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो, रेशन कार्ड ही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, हे लक्षवेधी आंदोलन बारामती येथे दिनांक 5/10/2024 ला होणार आहे. संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ योजना यांना 6000 रुपये पेन्शन वाढीसाठी हे आंदोलन होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पेन्शन वाढीसाठी लक्षवेधी आंदोलनाची अपडेट माहिती होती. अशाच महत्त्वपूर्ण सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.